बावले यांचा असममिती गुणांक आता पहिल्यांदा आपण पाहणार आहोत. ओके, तर प्रश्न असा येतो परीक्षेमध्ये, खालील माहितीच्या आधारे बावले यांचा असममिती गुणांक किंवा विषमता गुणांक माहीत करा. किंवा प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की खालील माहितीच्या आधारे चतुर्थकाच्या मदतीने विषमता गुणांक माहीत करा, असा प्रश्न येतो. तर संतत मागच्या याच्यामध्ये आपण काय केलं की खंडित पदमालेमध्ये कशा प्रकारे तो पद्धतीने आपण गणित करायचं ते पाहिलं. आता ह्या व्हिडिओमध्ये किंवा या ठिकाणी आपण आता पहिल्यांदा काय पाहणार आहोत की संतत पदमालेच्या द्वारे बावलेचा असममिती गुणांक कसा काढायचा. ओके, तर एक्स मध्ये बघा 5 ते 7, 8 ते 10, 11 ते 13, 14 ते 16, 17 ते 19 हा गट दिलेला आहे आणि त्याची फ्रिक्वेन्सी दिलेली आहे एफ मध्ये 14, 24, 38, 20, 4. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, हे दोन गोष्टी दिलेल्या असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एफ ची बेरीज करून घ्यायची, त्याला म्हणायचं एन. याची 14 प्लस 24 प्लस 38 प्लस 20 प्लस 4, N is equal to 100. ती किती आली? 100 आली. त्यानंतर काय करायचंय, त्यानंतर आपल्याला CF काढायचा आहे. CF कसा काढायचा आहे, तर पहिली संख्या जशाला जशी 14 ला 14, 14 मध्ये 24 मिसळले झाले किती? 38, 38 मध्ये 38 मिसळले झाले 76, 76 मध्ये 20 मिसळले 96, 96 मध्ये 4 मिसळले 100. इथं आलेली संख्या आणि इथं आलेली संख्या सेम आहे, तर इथपर्यंत तुमचं गणित काय होईल, बरोबर आहे असं आपण गृहीत धरायचं. त्यानंतर बावलेचं सूत्र काय आहे, J is equal to Q3 plus Q1 minus 2M divided Q3 minus Q1. हे बावलेचं सूत्र आहे. या सूत्राच्या आधारे आपल्याला गणित करायचं. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय माहित करायचंय, Q3, त्यानंतर Q1, नंतर M. तर Q3 माहित करण्यासाठी काय, Q3 म्हणजे काय, तृतीय चतुर्थक, तृतीय चतुर्थक. मग सूत्र काय, Q3 is equal to 3 कंसामध्ये n plus 1 divided 4. ठीक आहे, हे त्याचं सूत्र आहे Q3 माहित करण्याचं. Small Q3 is equal to 3, n म्हणजे किती, 100 प्लस 1 डिवायडेड 4. आता 100 प्लस 1 101 म्हणजे 101. आणि बाहेर काय कंसाच्या 3 आहे, 3 न कंसातल्या मधल्या संख्येला गुणलं ते आलं 303 भागिले 4, 303 भागिले 4, तिथे भागाकार केला तर ते काय आलं स्मॉल Q3 75.75 आलेलं. हे 75.75 इन CF मध्ये कुठं बसतं, CF च्या कुठल्या संख्येमध्ये बसतं, 0 ते 14 मध्ये बसतं का 0 ते 38 मध्ये बसतं का 76 का 96 का 100, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा बसतं ते त्याचं CF असतं. तर 76 मध्ये 75.75 ही संख्या बसते, म्हणून इन CF 76. मग उत्तर काय आपलं? तर त्याचा जो x असतो ते त्याचं उत्तर असतं. तर x काय आहे? 11 ते 13. मग 11 उत्तर आहे का 12 आहे का 13 आहे का 12.5 आहे हे माहित नाही. हे माहित करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की कॅपिटल Q3 काढावं लागेल, कारण की उत्तर एकच संख्या असू शकते, 11 ते 13 हे उत्तर असू शकत नाही. म्हणून कॅपिटल Q3 काढण्यासाठी काय सूत्र आहे? L1 plus L2 minus L1 divided F1 into Q3 minus C हे त्याचं सूत्र आहे. तर कॅपिटल Q3 काढण्यात म्हटलं तर पहिला जो संख्या अक्षर आहे ते L1 आहे. L1 म्हणजे काय? गटातली लहानात लहान संख्या. तुमचा जो गट आलेला आहे 11 ते 13, ह्या 11 ते 13 मध्ये लहान संख्या कोणती आहे? 11 आहे, म्हणून L1 11. त्यानंतर L2 म्हणजे काय? त्या गटातली मोठी संख्या, ती किती आहे? 13. 13 वजा 11. F1 म्हणजे काय? त्या गटाची वारंवारिता किती आहे, फ्रिक्वेन्सी किती आहे, ती आली आहे 38. मग कंसामध्ये Q3 किती आहे? 75.75 हे Q3 आहे. मग 75.75 इथं लिहिलं, मायनस ला मायनस. C किती आहे? C म्हणजे CF च्या वरची जी संख्या असते जनरली ती आपण पकडत असतो. तर C किती आला? 38. ठीक आहे. मग आता हे सगळ्या संख्या मांडल्यावर ते गणित करायचं. 11 प्लस 13 मधून 11 गेले 2, 38 ला 38, 75.75 मधून 38 ही संख्या गेली तर किती आली?
हॅलो. कॉलेजमध्ये आहे.
37.75. त्यानंतर काय करायचंय? या कंसातल्या संख्येने वरच्या 2 ला गुणाकार करायचा आहे.
त्याच्यानंतर.
2 गुणिले 37.75 किती आली?
5,
75.75 भागिले सॉरी 75.5 भागिले 38.
5, 38.
या 75.5 ला 38 न भागलं ते आलं 1.98. त्यांची बेरीज केली, 11 प्लस 1.98 म्हणजे किती? 12.98. ओके, हा मिळाला कॅपिटल Q3. जसा कॅपिटल Q3 मिळाला तसं आपल्याला आता काय करायचंय? प्रथम चतुर्थक काढायचा आहे. प्रथम चतुर्थक काढायचा, तो कसा काढणार? Small q1 is equal to 1 n plus 1 divided 4, n plus 1 divided 4. जसं आपण Q3 काढलाय तसंच Q1 काढायचं सेम त्याच पद्धतीने. मग काय होईल की बाबा 1 ला 1, n म्हणजे किती? 100 अधिक ला अधिक 1 ला 1 भागिले 4, म्हणजे small q1 is equal to 1 कंसामध्ये 101, 100 अधिक 1 101 भागिले 4. 1 न मधल्या संख्येला गुणलं, 101 गुणिले 1 101 भागिले 4, 101 ला 4 न भागलं तर स्मॉल Q1 आलं 25.25. आता हे 25.25 परत बघायचे इन CF मध्ये कुठे बसतात, तर 38 या संख्येमध्ये ते 25.25 ही संख्या बसते. मग 38 मध्ये ही जी संख्या बसलेली आहे ती आपण लिहून टाकायची इन CF 38. मग त्याचं उत्तर काय असतंय? एक्स मधली संख्या जी असते तिचं उत्तर असतं. मग काय गट काय आलाय, तो क्लास काय आलाय? 8 ते 10. पण उत्तर 8 ते 10 म्हणजेच 8 आहे का 10 आहे हे माहित नाही, किंवा त्यातली कोणती मधली संख्या हे माहित नाही. हे माहित करण्यासाठी आपल्याला परत काय करावं लागेल? कॅपिटल Q1 काढावा लागेल. तर आपण पहिल्यांदा काय पाहिलं? स्मॉल Q1 कसा निघाला हे आता आपण पाहिलं. आता कॅपिटल Q1 कसा काढायचा? जसा कॅपिटल Q3 काढला तसाच कॅपिटल Q1 काढायचा. Capital Q1 is equal to L1 plus L2 minus L1 divided F1 into Q1 minus C. बघा Q3 मध्ये काय होतं? Q3 येतं. इथं काय त्याच्या जागी काय आलं? फक्त Q1 आलं. एवढंच चेंज, बाकी सूत्र जशाला तसं आहे. मग आपला गट क्लास काय आला? 8 ते 10 आला. मग L1 किती असेल? क्लास मधली लहानात लहान संख्या 8. L2 किती? क्लास मधली मोठी संख्या 10. 10 वजा 8. F1 म्हणजे काय? 8 ते 10 ची फ्रिक्वेन्सी काय आहे? 8 ते 10 ची फ्रिक्वेन्सी 24 आहे, म्हणजे वारंवारिता 24. कंसामध्ये स्मॉल Q1 किती आले आपलं? 25.25. आणि C किती आहे? तर ह्या आलेल्या CF च्या डोक्यावरची संख्या म्हणजे C ती किती आहे? 14. मग मांडा Q1 is equal to 8 ला 8 प्लस ला प्लस 10 मधून 8 गेले 2 भागिले 24 ला 24, 25.25 मधून 14 गेले 11.25. म्हणून capital Q1 is equal to 8 ला 8 प्लस ला प्लस 2 गुणिले 11.25 22.5 भागिले 24. मग Q1 is equal to 8 ला 8 प्लस ला प्लस 22.5 ला 24 न भागलं ते आलं 0.93. म्हणून Q1 capital बरोबर capital Q1 is equal to 8.93. आपला हा Q1 मिळाला, Q3 मिळाला. आता काय काढायचं सूत्रामध्ये? M काढायचा राहिला. तर M काय? M म्हणजे मध्यका. कसा काढतात? M is equal to N divided 2 plus 1 घेऊन पण काढता येतं आणि नुसतं N divided 2 घेऊन पण काढता येतं. तर N म्हणजे किती? 100 भागिले किती आहे? 2. 100 भागिले 2 50. आता हे काय आलेले 50 हे CF मध्ये कुठे बसतात? 1 ते 0 मध्ये, 14 मध्ये नाही, 1 ते 38 मध्ये नाही, तर 1 ते 76 ह्या संख्येमध्ये बसतात 50 ही संख्या. म्हणून इन CF 76. मग आलेली ही 76 त्याचा x काय आहे, त्याचा गट काय आहे? तर 11 ते 13. उत्तर 11 आहे का 13 आहे हे माहित नाही, म्हणून क्लास बरोबर 11 ते 13. खंडित पदमालेमध्ये डायरेक्ट x मिळत होता आणि मग आपल्याला क्लास काढायची गरज नव्हती, पुढे कॅपिटल M काढायची पण गरज नव्हती. मग आता क्लास काय आला? 11 ते 13. मग आता कॅपिटल M काढण्यासाठी परत जसं कॅपिटल एम Q3 Q1 काढला आपण कॅपिटल, तसं आता कॅपिटल एम काढायचं सूत्र पण सेम तेच आहे, फक्त ज्या ठिकाणी Q1 Q3 वापरले त्या ठिकाणी एम येईल. ठीक आहे. M is equal to L1 plus L2 minus L1 divided F1 into M minus C. चला, M capital M is equal to L1 म्हणजे किती, आपला गट आला 11, 11 ला 11 प्लस ला प्लस, त्यानंतर L2 किती आहे 13, मोठी संख्या, वजा L1 किती आहे लहानात लहान संख्या गटातली 11 भागिले F1. F1 म्हणजे काय, हा जो गट आहे 11 ते 13 त्याचा जो फ्रिक्वेन्सी आहे वारंवारिता ती आहे 38, म्हणून 38 कंसाला कंस आणि त्याच्यामध्ये काय आहे स्मॉल एम, स्मॉल एम आपला किती आलाय 50, म्हणून 50 वजाला वजा 38, 38 काय आलं सी, सी म्हणजे काय तर CF च्या डोक्यावरती जी संख्या येते जनरली त्याला आपण सी असं म्हणतो, म्हणून मग काय 50 वजा 38, म्हणून capital M is equal to 11 plus 13 मधून 11 गेले 2 भागिले 38 कंसामध्ये 12, म्हणून capital M is equal to 11 ला 11 प्लस ला प्लस 12 गुणिले 2 24, 24 भागिले 38, म्हणून capital M is equal to 11 plus 0.63. आता हे 0.63 प्लस 11.11 यांची बेरीज केली, 11 प्लस 0.63 म्हणजे कॅपिटल एम is equal to 11.63. आता हे सगळं आपल्याला कुठं मांडायचं आहे, बावलेच्या सूत्रामध्ये मांडायचंय, जे मध्ये मांडायचंय. ओके, आतापर्यंत आपण काय केलं, Q3 काढला, Q1 काढला आणि M काढला. Q3 चं उत्तर काय आलं होतं 12.98, Q1 चं उत्तर 8.93 आणि M चं उत्तर 11.63 हे आपलं आलेलं आहे. हे सगळं आलेला डाटा जो आहे तो आपल्याला बावलेच्या सूत्रामध्ये मांडायचा. बावले बरोबर किंवा जे बरोबर Q3 plus Q1 वजा 2M भागिले Q3 minus Q1 हे बावलेचं सूत्र आहे. ठीक आहे, आता ह्याला संख्या मांडल्यावर काय होते बघा, Q3 ची किंमत काय 12.98 प्लस ला प्लस Q1 ची किंमत काय 8.93 मायनस ला मायनस 2 ला 2, 2 आणि M मध्ये काहीच नाही म्हणजे काय गुणाकार आहे, 2 गुणिले M ची किंमत काय 11.63, या सगळ्याला भागिले Q3 ची किंमत 12.98 मायनस ला मायनस Q1 ची किंमत 8.93, म्हणून J बरोबर 12.98 प्लस 8.93 यांची बेरीज केली तर ती आली 21.91 वजाला वजा 2 गुणिले 11.63 यांचा गुणाकार केला तर तो आला 23.26. या सगळ्याला भागिले 12.98 मधून 8.93 गेले तर 4.05. आता परत J is equal to 21.91 मधून 23.26 वजा केले तर आले -1.35 भागिले 4.05 ला 4.05 जसे तसे.
-1.35 ला 4.05 न भागलं तर उत्तर आलं 0.33. हे लक्षात ठेवा की बावले असो किंवा कार्ल पियर्सन असो, यांचं जेव्हा तुम्ही असममिती गुणांक काढता, विषमता गुणांक काढता, तर गुणांकाचं उत्तर नेहमी 0 पॉईंट मध्ये येतं. इथं -0.33 आले हे लक्षात ठेवा. कारण का? कारण ह्या ठिकाणी मायनस चिन्ह आहे वरच्या संख्येला, -1.35 भागिले 4.05 म्हणून -0.33. समजलं का? ओके.